सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक 22 सप्टेंबर पासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या पार्श्वभूमीवर सालाबादाप्रमाणे nashikच्या येवल्यातील 3.5 शक्तिपीठांचा दर्जा असलेल्या कोटमगाव येथील जगदंबा माता देवस्थान ट्रस्टच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली असून प्रशासन देखील यात्रा उत्सवासाठी सज्ज झाले. खेळण्यासाठी दुकाने, हॉटेल, पाळणे यांच्यासाठी जागा निश्चित करून घटी बसविणाऱ्या भाविकांसाठी व दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, देवस्थानाच्या स्वयंसेवकांबरोबर पोलिसांचाही बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. 9 दिवसांच्या या यात्रा काळात nashik, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, मुंबई, धुळे यांसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक जगदंबा मातेच्या चरणी नतमस्तक होत असतात. दरम्यान यावर्षी कोटमगाव येथील यात्रा उत्सवाची नेमकी काय तयारी झाली आहे या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मी रावसाहेब छबू कोटमे, जगदंबा देवस्थान अध्यक्ष. शारदीय नवरात्र 22 सप्टेंबरपासून चालू होत आहे, तर यात्रेचे नियोजन जबरदस्त चालू आहे. आम्ही येणाऱ्या भाविकासाठी आणि येणाऱ्या घटीभरणासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध करून देत आहे. त्यात मोफत फराळाची, पाण्याची बंदोबस्त, पोलीस प्रशासकीय कामकाज एकदम व्यवस्थित चालू आहे. एवढं चालू आहे. आलेल्या भाविकांचं मी स्वागत करतो जगदंबा देवस्थानच्या वतीने.
भाऊसाहेब लक्ष्मण आदमने, जगदंबा देवस्थान ट्रस्टचा उपाध्यक्ष. उपाध्यक्ष या नात्यानं सांगतो की आमचं हे देवस्थान जगदंबा देवस्थान हे अतिशय जाज्वल्य, जागृत, स्वयंभू असून नवसाला पावणारी देवी म्हणून सर्व दूरवर हिची कीर्ती पसरली असल्यामुळं इथं लाखो भाविक यात्रेच्या काळात दर्शनासाठी येत असतात. ह्या जगदंबा मातेचा यात्रा उत्सव हा 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. या यात्रेच्या काळात लाखो भाविक येत असल्यामुळं त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे. त्यापैकी दर्शन बारी रांग असेल, निवारा शेड असेल, नारळ फोडण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. तसेच या यात्रेवर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा चोऱ्या माऱ्या, पाकिटमारीसारखा प्रकार होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये यासाठी येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो. तसेच आमच्या मंदिर प्रशासनाच्या वतीनं मंदिर व मंदिर परिसरामध्ये CCTV कायमस्वरूपी बसवण्यात आलेले आहे. जगदंबेची महाआरती रात्री झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भजन, कीर्तन, भारूड इत्यादी कार्यक्रम चालतात. सकाळी भागवत कथा, देवी भागवत होतं.
हे जे ठिकाण आहे की संस्थान आहे, हे 3 जिल्ह्याच्या सीमे रेषे नजीक वसलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, परराज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. तर भाविकांना मी ट्रस्टच्या वतीनं एक नम्र विनंती करतो का आपण एकदा तरी दर्शनासाठी यावे आणि आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा, ही ट्रस्टच्या वतीनं नम्र विनंती.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील कोटमगाव यात्रा उत्सवासाठी ग्रामपंचायत प्रशासन व कोटमगाव देवस्थान प्रशासनाने येणाऱ्या भाविकांसाठी तसेच इथे बसणाऱ्या दुकानदारांसाठी ग्रामपंचायतीने जागेचे मार्किंग करून जागा वाटप सुरू केलेले आहे. त्याचप्रमाणे भाविकांसाठी स्वच्छ पाण्याची सुविधा तसेच आरोग्यविषयक सुविधांचा ग्रामपंचायतीने परिपूर्ण तयारी केलेली आहे.